दिन साजरा होतोय, काय शुभेच्छा द्याल तालुक्यातील जनतेला?
नमस्कार सर्वांना. माळशिरसच्या सर्व जनतेला माझ्याकडून स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. ज्या हुतात्म्यांनी बलिदान करून आपल्याला आजचा हा दिवस दाखवलेला आहे त्या हुतात्म्यांचं स्मरण करूयात, त्यांना वंदन करूयात आणि त्यांनी जे बलिदान केलेलं आहे ते व्यर्थ ठरू नये या दृष्टीनं आपण सगळेच कार्यरत राहूयात. हाच संदेश आहे माझा. आणि आपल्याकडनं त्या स्वातंत्र्याच्या महात्म्य हे कायम राखलं गेलं पाहिजे, असं आपलं वर्तन असलं पाहिजे. याच्यासाठी व्यक्तिगत आपण तर प्रयत्न केलाच पाहिजे, पण सामूहिक प्रयत्नसुद्धा त्याच्यासाठी झाले पाहिजेत.
तालुक्यात महसूल सप्ताह साजरा झाला, काय कार्यक्रम झाले आणि कशा प्रकारे साजरा करण्यात आला?
शासनाच्या आदेशाप्रमाणे 1 ऑगस्ट ते 15 ऑगस्ट या कालावधीमध्ये आपण महसूल पंधरवडा साजरा केलेला आहे आणि या 15 दिवसांमध्ये आपण महसूलविषयक बाबी तसंच महाराष्ट्र शासनाच्या ज्या आत्ता नव्यानं घोषित झालेल्या योजना आहे, जसं की लाडकी बहीण आहे किंवा तीर्थदर्शन योजना आहे, या सगळ्या योजनांची आपण जाहिरात केलेली आहे, प्रसिद्धी केलेली आहे, त्याच्या लाभार्थ्यांची नोंदणी केलेली आहे, त्याच्या लाभार्थ्यांना आपण वेगवेगळ्या प्रकारची कागदपत्रं मिळवून दिलेली आहे. त्याचबरोबर आपण आत्ताच म्हटल्याप्रमाणे ज्यांनी देशासाठी बलिदान केलेलं आहे अशा सैनिकांसाठींचा एक दिवस आपण ठेवलेला होता. सैनिकांचे प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न केलेला आहे, सैनिकांच्या कुटुंबियांचा त्या काळात सत्कार केलेला आहे आणि समाजाचा जो फार मोठा घटक आहे दिव्यांग बांधव, त्यांच्यासाठीचा एक दिवस आपण ठेवलेला होता आणि त्या दिवसामध्ये आपण दिव्यांगांसाठीच्या ज्या शासनाच्या विविध योजना आहे त्याचं एक पोस्टरचं प्रदर्शन ठेवलं होतं आणि दिव्यांगांना मदत करण्याचा सुद्धा आपण प्रयत्न केलेला आहे. आणि शासनाच्या ज्या वेगवेगळ्या योजनांचे लाभार्थी आहेत, जसं की तहसील ऑफिसमार्फत जे आपण संजय गांधीच्या लाभार्थ्यांना लाभ देतो, असेही काही लाभ आपण मंजूर केलेले आहेत, त्यांचाही आपण या कालावधीत सत्कार केलेला आहे. आपण सर्वात महत्त्वाचं या कालावधीत प्रयत्न केला होता तो महसूलचं जे महत्त्वाचं काम आहे ते ई फेरफार. तर या 15 दिवसात मुदतीच्या पुढचा एकही फेरफार प्रलंबित राहणार नाही याच्याकडे आपण या बाबतीत आपण दक्ष राहिलो होतो, काटेकोरपणे याच्याकडे लक्ष दिलं होतं. आणि सर्वात महत्त्वाचं माळशिरस तालुक्यापुरतं जर सांगायचं तर जे विशेष काम आपण केलेलं आहे ते म्हणजे खंडकरी शेतकऱ्यांच्या बाबतीत. ह्याच्यातले दोन प्रश्न होते की पूर्वी 1 एकरच्या पेक्षा कमी क्षेत्र देय असणाऱ्या खंडकऱ्यांना जमीन वाटपासाठी अपात्र ठरवण्यात आलेलं होतं. तर या नवीन शासन निर्णय ऑक्टोबर 2023मध्ये झाला आणि त्यांना देयता प्रदान करण्यात आली, तर त्याचं एक कामकाज आपल्याकडे प्रलंबित होतं. आपल्याला माहिती आहे जवळजवळ 2012पासून खंडकऱ्यांचे प्रश्न किंवा त्यांना वाटप करण्याचं कामकाज आपल्याकडे सुरू आहे, परंतु हा प्रश्न प्रलंबित होता आणि माझ्या आधीचे प्रांताधिकारी टिळेकर साहेब यांनी या प्रश्नाला सुरुवात केलेली होती. तेच काम आम्ही पुढं नेलं आणि त्यातल्या 12 पात्र खंडकरी शेतकऱ्यांना की ज्यांना 1 एकराच्या आतलं क्षेत्र देय होतं अशांच्या बाबतीतली आपण मंजुरी प्राप्त करून घेतलेली आहे समितीकडनं. त्याचा नमुना एक प्रसिद्ध केलेला आहे. त्याची मुदत संपल्यानंतर पुढील कार्यवाही होईल आणि माननीय जिल्हाधिकाऱ्यांच्या आदेशानं त्या 12 लोकांना आपल्याला क्षेत्र वाटप करता येईल. सुमारे 6.5 एकरचं हे क्षेत्र आहे आपलं. दुसरा जो महत्त्वाचा प्रश्न होता की खंडकरी शेतकऱ्यांच्या सगळ्या जमिनी या वर्ग 2च्या आहेत आणि त्याच्यामुळे त्यांना अनेक अडचणींना सामोरं जायला लागत होतं. फेब्रुवारी महिन्यामध्ये या जमिनी खंडकरी शेतकऱ्यांच्या वर्ग 1च्या करण्याचा आदेश झाला आणि हा कालावधी फार महत्त्वाचा असल्याने आम्ही याच्यामध्ये तहसील कार्यालयामार्फत विशेष मोहीम राबवली आणि त्या मोहिमेअंतर्गत हे सगळे सातबारा वर्ग 1 करण्याचं आपण काम हाती घेतलं. आणि विशेष याच्यातली गोष्ट अशी की आपण ह्याच्याकडे शेतकऱ्यांसाठी अर्जाची मागणी किंवा कागदपत्रांची मागणी केली नाही. ज्यांनी ऑलरेडी अर्ज दाखल केले होते, कागदपत्र दाखल केली होती, त्यांची प्रकरणं आपण केलीच, पण इतर सगळे आदेश जुने आपण काढून घेतले आणि त्याच्यातनं मग आपणच लोकांची सगळी कागदपत्र शोधून काढली रेकॉर्ड ऑफिसमधनं आणि त्यांचेसुद्धा आदेश पारित केले. तर अशा काही प्रातिनिधिक स्वरूपातल्या सातबारांचं वाटप आज आपण महसूल पंधरवडा समारोप समारंभात करणार आहे, जो कार्यक्रम आज 11 वाजता सर्व लोकप्रतिनिधींच्या उपस्थितीत, माननीय खासदार महोदय, माननीय आमदार महोदय यांच्या उपस्थितीत तहसील कार्यालय इथे ठेवलेलं आपण पंचायत समितीच्या सभागृहात, तिथे या शेतकऱ्यांना आपण प्रातिनिधिक स्वरूपात वाटप करणार आहे. अर्थात कामाचा व्हॉल्यूम खूप आहे, त्यामुळे काम काही पूर्ण झालं नाही आहे, पण हे काम चालू आहे आपलं. मला असं वाटतं की माळशिरस तालुक्यातल्या जनतेच्या दृष्टीनं हे पण काम खूप महत्त्वाचं आहे. या पद्धतीनं आम्ही पंधरवडा हा साजरा केला आहे. हर घर तिरंगा अंतर्गतही आपण काही कार्यक्रम घेतलेत आणि आता त्याच्या अंतर्गत आपण एक मॅरेथॉन क्रीडा संकुलला आत्ता घेणार आहोत.
दुसरा एक तालुक्यातील महत्त्वाचा प्रश्न पालखी मार्गाच्या जमिनी अधिग्रहणाचा आहे, तर त्याची काय परिस्थिती आहे, किती प्रकरणे प्रलंबित आहेत आणखी?
आता पालखी मार्गाच्या संपादनाचा विषय जर आपण म्हटला तर तो जवळपास समाप्त झालेला आहे. याच्यातलं फार थोडंसं क्षेत्र संपादनासाठी राहिलं, ते सुद्धा जे वाढीव क्षेत्र आहे, म्हणजे रस्त्याचं कामकाज चालू असताना मूळ मोजणीपेक्षा जेव्हा लक्षात आलं की जास्त क्षेत्र संपादित होतं आहे किंवा काही जणांची झाडं आहेत, विहिरी आहेत, घरं आहेत की जी पूर्वीच्या संयुक्त मोजणीत आली नव्हती, असे काही प्रस्ताव होते, पाईपलाईनचे काही प्रस्ताव होते, असे फक्त प्रस्ताव आत्ता पेंडिंग आहे. पण आपलं जवळजवळ 99% संपादनाचं कामकाज पूर्ण झालेलं आहे आणि ताबेसुद्धा आपले पूर्ण झाले. जो आपला रेंगाळलेला प्रश्न होता वेळापूरच्या पुलाचा विशेषतः, तर पालखी मार्गाचा तो सर्वात महत्त्वाचा टप्पा होता, कारण वेळापूरला आपला विसावा असतो आणि म्हणून माननीय जिल्हाधिकारी महोदयांच्या मार्गदर्शनाखाली तिथला एक महत्त्वाचा खूप दिवस पेंडिंग असलेला विषय आपण संपवला. टपरीधारकांना, अनधिकृत टपरीधारकांचा विषय होता तो, कायद्याच्या चौकटीत बसून तोही विषय आपण संपवलेला आहे. तो सर्वात मोठा प्रश्न होता. आता जो राहिला तो अत्यंत किरकोळ आहे. मोबदला वाटपाची प्रकरणं आपल्याकडे पेंडिंग आहेत, त्याच्यामध्ये प्राधान्यानं 99% प्रकरणांमध्ये लिटिगेशन्स आहेत. त्यामुळे या स्तरावरती त्या लिटिगेशन्सवर आपण सुनावणी घेतो. जिथं मार्ग निघत नाही ते कोर्टात पैसे पाठवतो, जिथे मार्ग निघतो कायद्याच्या चौकटीत तो काढता येतो तिथं आपण पेमेंट करतो आहोत.
दोन्ही मार्ग आले कामाचे आपले?
99% पेक्षाही जास्त काम पूर्ण झालेलं आहे. अगदी थोडंसं थोडंसं काम राहिलं आहे. मी जसं म्हटलं तसं आत्ता ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखी मार्गाचं फक्त वेळापूरचं थोडंसं काम पेंडिंग राहिलेलं आहे आणि आता तुकाराम महाराजांच्या इथे थोडंफार रस्त्याचं काम राहिलेलं आहे, पण मेजर असं काही काम आपलं आता पेंडिंग राहिलं नाही आहे. यावर्षी पालखी तिथनं गेली त्यावेळी खूप चांगल्या प्रतिक्रिया आपल्याला वारकऱ्यांच्या ऐकायला मिळालेल्या आहेत.
निवडणुकाच्या अगोदर उद्घाटनाचं काय नियोजन आहे का, काय कसे?
नाही, पालखी मार्गाच्या तर उद्घाटनाचा आता विषय नाही आहे, कारण ते कामच संपलेलं आहे, त्याचा बाकी सगळी प्रक्रिया संपूर्ण झालेली आहे. त्यामुळे आता बाकी पण काही आपल्याकडे असं उद्घाटनाचं ॲज सच काही काम नाही आहे आत्ता.
या वर्षीचे महसुली उद्दिष्ट किती असणार आहे आणि त्याच्या दृष्टीने कसे प्रयत्न असणार आहेत?
आपलं साधारणतः 4 कोटीचं महसूल उद्दिष्ट आहे. मागच्या वर्षी आपण 100%च्या वरती ते पूर्ण केलेलं होतं. याही वर्षी आपण ते 100%च्या ह्याच्यात पूर्ण करणारच आहोत. विधानसभा निवडणुका लक्षात घेता येत्या पहिल्या 2 महिन्यात म्हणजे ऑगस्ट सप्टेंबर महिन्यात जास्तीत जास्त वसुली करण्याचा आपला प्रयत्न राहील. त्याच्यामध्ये आता काही जुनी पेंडिंग प्रकरणं असतील ज्याच्यामध्ये आपल्याला नजराणा रक्कम वगैरे भरून घेता येईल, काही प्रकरणं नियमित करता येतील, शर्तभंग नियमानुकूल करता येतील, अशा प्रकरणांना आपण निकाली काढण्यासाठी प्राधान्य देणार आहोत, ज्याच्याने लोकांचेही प्रश्न सुटतात आणि महसूलही प्राप्त होतो.
मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत किती अर्ज प्राप्त झाले आहेत?
आपल्याकडे जवळजवळ 69,000 अर्ज प्राप्त आहेत आणि मला सांगायला खूप अभिमान वाटतो की महिला बाल विकासचे अधिकारी असू देत किंवा तालुका स्तरावरचे अधिकारी असू देत, त्यांनी खूप चांगलं काम केलं आणि ग्रामीण भागात जवळपास सर्वाधिक अर्ज आपल्याकडे प्राप्त आहेत. मंजुरीचं प्रमाणसुद्धा आपलं खूप चांगलं आहे.